प्रहार न्यूजचे संपादक श्री विकास गायकवाड यांना निर्भीड संपादक तर दत्ता मांजरे तारदाळकर यांना आदर्श समाजभूषण दोन हजार चोवीस राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीनं आयोजित केलेला पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथील कोरेगाव पार्क परिसरात असलेल्या मौलाना आझाद सांस्कृतिक भवनात सोमवारी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारप्राप्त पुरस्कारकर्ते यांना प्रदान करण्यात आला यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील आघाडीचे न्यूज चॅनल सामान्यांचा प्रहार न्यूजचे संपादक श्री विकास गायकवाड पत्रकारिता बेधडक बातमीच्या जोरावर कोल्हापूर जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रात प्रहार न्यूज चॅनलने आहे त्यांच्या याच कार्याची दखल घेत महाराष्ट्राची आघाडीची उत्तर संस्था पुणे न्यूज एक्सप्रेस यांच्या वतीनं विकास गायकवाड यांना निर्भीड संपादक राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आले त्याचबरोबर स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारताळकर यांनी आपल्या संघटनेच्या जोरावर गोरगरीब नागरिकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं त्याचबरोबर गरीब व गरजू महिलांना वर्षातून दोन वेळा साडी वाटपाचा कार्यक्रम त्याचबरोबर वर्षातून किमान एक वेळ मोफत वधूवर मेळावा आयोजित करणं अशा अनेक प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांच्या हाकेला जाऊन विना मोबदला काम करणारे श्री दत्ता मांजरी तारदाळकर यांना आदर्श समाजभूषण राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले त्याचबरोबर आर के न्यूज आवाज इंडियाचा या साप्ताहिकचे संपादक श्री रवींद्र कांबळे यांना सुद्धा त्यांच्या कार्याची दखल घेत पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीनं दर्पण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले कार्यक्रमाच्या सुरुवातीला पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीनं पुणे न्यूज एक्सप्रेसचे मुख्य संपादक माननीय मेहबूब खान यांच्या हस्ते कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ए डी आयुब शेख यांचा आणि इतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला त्यानंतर पुणे न्यूज एक्सप्रेसची माहिती देण्यात आली पुणे न्यूज एक्सप्रेस हे गेल्या चार ते पाच वर्षापासून समाजातील राजकीय कला क्रीडा त्याचप्रमाणे सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यात येतो याही वर्षी दोन हजार चोवीस राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला होता या सोहळ्यात पन्नासपेक्षा जास्त व्यक्तींचा कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आयुब शेख यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला या पुरस्कार वितरण सोहळ्यास प्रमुख पाहुणे माननीय मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद संचालक आणि चेअरमन व माननीय इकबाल अन्सारी मुस्लिम ओबीसी अध्यक्ष हे होते तर माननीय अब्दुल कईम अब्दुल रशीद माननीय खंडू इंगळे माननीय डॉक्टर तुषार निकाळजे आणि माननीय फिरोज मुल्ला सर सौ मारुती माने माननीय अरुण दिनकर जमादार साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती त्याचप्रमाणे पुणे न्यूज एक्सप्रेसचे सहसंपादक जिलानी उर्फ मुन्ना शेख उपसंपादक श्रीकांत कांबळे आणि पुणे न्यूज एक्सप्रेसचे कोल्हापूर प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह या पुरस्कार सोहळ्यास पुरस्कारकर्ते आपल्या कुटुंबियांसमवेत उपस्थित होते या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ए डी आयुब शेख पुणे माजी नगरसेवक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पुणे न्यूज एक्सप्रेसचे मुख्य संपादक माननीय मेहबूब सजे खान यांनी केलेल्या कार्याची प्रशंसा करून येथून पुढे आपले सामाजिक कार्य अखंडपणे चालू ठेवावे आम्ही तुमच्या पाठीशी असल्याचं सांगितलं पुणे न्यूज एक्सप्रेसने रोखठोक बातमीचे लिखाण करून काहींना न्याय मिळवून दिल्याचे यावेळी त्यांनी सांगितलं या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि उपस्थित मान्यवरांचे स्वागत सौ सौप्रमोदिनी माने यांनी करून त्यांनी आपल्या प्रस्ताविकात पुणे न्यूज एक्सप्रेसचे मुख्य संपादक मेहबूब सर्जेखान यांच्या कार्याची प्रशंसा केली या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दैनिक लोकमतचे पत्रकार मिलिंद देशपांडे यांनी केलं आभार पुणे न्यूज एक्सप्रेसचे समीर मुनीर शेख यांनी मानले या कार्यक्रमात सामाजिक राजकीय क्षेत्रातील मंडळी व पुरस्कारकर्ते त्यांचे नातेवाईक काही प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार यांच्यासह कोल्हापूर येथील ज्यांचे बहुमोल सहकारी लाभले ते श्री अरुण दिनकर जमादार साहेब पुणे न्यूज एक्सप्रेसचे कोल्हापूर प्रतिनिधी मुरलीधर कांबळे आदी उपस्थित होते